नाही जमत. या देशामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय या चार मूल्यांसाठी राजपुत्र असताना राजवैभवाचा त्याग करणारे, एक राजाचा मुलगा असताना आपला सर्वस्व सुखाचा त्याग करणारे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, अगदी भरजरी कपडे, अंगावरील सगळे वस्त्र लवाजमा सोबत असलेले साथीदार काढून अनवाणी पायाने फिरणारे, अगदी डोक्यावरले केस काढून जंगलात रानावनात मानवाचं दुःखाचं कारण शोधणारे सर्वोत्तम भूमिपुत्र तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध. ऐसा चाहू राज मैं जहां मिले सबन को अन्न, छोटो बडो सब सम बैठे तो रैदास रहे प्रसन्न म्हणत छोट्या मोठ्याला समानतेची वागणूक भेटली पाहिजे असा वाराणसीमधून ज्यांनी संदेश दिला संत रविदास महाराज. एक अजुबा ऐसा देखा मुर्दा रोटी खाए, समजावत से समजत नाही मार पडे चिल्लाए. की पाहिलं लोक जातीच्या धर्मांधतेमध्ये धर्माच्या याच्यात इतके अडकलेत की त्याला मारलं तरी ते ऐकायला तयार नाहीत असं म्हणत संत रविदास महाराजांनी अगदी पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश इथपर्यंत आपला संप्रदाय निर्माण केला. तोच संप्रदाय महाराष्ट्राच्या भूमीमध्ये घेऊन आलेले संत नामदेव महाराज. बुद्धवंशी आम्ही जन्मलो संत वर्णावया मात नामा म्हणे. बुद्धाच्या वंशात आम्ही संत जन्मलो आणि या वर्णावर ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र चहू वर्णावर मात करण्यासाठी मी बुद्धाच्या वंशात संत जन्मलेला आहे. तोडावया अवघा चेष्टांचा संबंध शुद्धापाशी शुद्ध बुद्ध व्हावे असं म्हणणारे संत तुकोबाराय. चहू वर्णा दावून हात सेना राहिला निवांत. संत नामदेव महाराजांचे जे शिष्य होते संत सेना महाराज असतील, संत गोरोबा असतील, संत सावता महाराज असतील, समस्त संत मंडळी ज्या संतांनी या महाराष्ट्रामध्ये समता, स्वातंत्र्य, मूलक समाज निर्माण करण्यासाठी प्रयत्न केला. या महाराष्ट्रामध्ये एक गुलामीमध्ये गेल्यानंतर मुघलांची गुलामी ज्यावेळेला महाराष्ट्रावर आली, या महाराष्ट्रातली मोगलांची गुलामी तोडण्यासाठी ज्या आईनं स्वप्न पाहिलं राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, आणि त्या आईच्या स्वप्नासाठी फक्त आईच्या दिलेल्या शब्दासाठी आपलं सर्वस्व त्यागपणाला लावले ते म्हणजे एक शूरवीर पुत्र असलेले छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी काळाच्या पडद्याआड गेली होती. 1680ला छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं आणि 1869ला छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली जयंती साजरी झाली. 1680 आणि 1869 बघा किती मोठा कालखंड गेला. ज्या राजानं या मातीमध्ये एक वैभव निर्माण केलं, नवचेतना निर्माण केली आणि स्वराज्याचं एक स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न सत्यात उतरवलं, त्या राजाची समाधी गायब झाली होती. रायगडावरला राज्यकारभार गायब झाला होता आणि ती समाधी शोधण्यासाठी अवघे 4 दिवस आपल्या सहकार्याला घेऊन अगदी त्या ठिकाणच्या बाबळी तोडून शिवाजी महाराजांची समाधी ज्यांनी शोधली असे सच्चे मावळे असलेले राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, त्यांच्यासोबत स्त्री शिक्षणाचं कार्य करणाऱ्या त्यांच्या अर्धांगिनी सावित्रीबाई फुले.
महात्मा ज्योतिराव फुलेंचा एकलौता वारस मी या देशामध्ये आहे असं म्हणणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांच्या वेळोवेळी मोठ्या बंधूसारखी मदत करणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज, सयाजी महाराज गायकवाड आणि बाबासाहेबांनी मला जग बदलायला सांगितलंय आणि घाव घालून सांगितलंय. पहा, अण्णाभाऊ साठेंनी जे साहित्य लिहिलं त्या साहित्यातला एखादा शब्द पहा तुम्ही, त्या शब्दाची धार पहा. जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव. अण्णाभाऊ साठे म्हणले नाही की घाव नाही. आता बघा, घावचा अर्थ काय आहे की एक घाव दोन तुकडे, एक घाव दोन तुकडे म्हणजे असं नाही म्हणले अण्णाभाऊ साठे की मला जग बदलायला सांगितलं, थोडी मलमपट्टी करायला सांगितली, नरम नरम काहीतरी करायला सांगितलं, मला घाव घालायला सांगितलं, जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव, असं म्हणणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या महामानवासोबत ज्या ज्या महानायकांनी आपल्या जीवाचं रान केलं अशा राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर असतील, माता रमाई, माता भीमाई, जिजाऊ, सावित्रीमाई फुले, ताराराणी, फातिमा शेख आणि समस्त मानव कल्याणासाठी ज्या ज्या महापुरुषांनी आपलं त्याग समर्पण केलं त्यांना नमन करतो. या महिन्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती झाली, या महिन्यामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती चालू आहे, संत बसवेश्वरांची जयंती या महिन्यामध्ये आहे. त्या सर्वांना नमन करतो आणि या ठिकाणी या कार्यक्रमासाठी सकाळीच उद्घाटन करून गेलेले आपले खासदार, उपनगराध्यक्ष, आज या ठिकाणी असलेले गडमवार सर, आमच्या प्रियंका उबारे मॅडम ज्यांनी खूप सुंदर असं भाषण केलं, मेटकर सर, गायकवाड सर, सूत्रसंचालक आणि माझ्या समोर असलेल्या बंधू भगिनींनो, आता काय झालंय, बराच वेळ झालाय, पण मला सगळ्यात शेवटी भाषणाला उभं केले. वयानं जरी मी लहान असलो तरी माझ्या अगोदर सर खूप बोलले, विस्तृत त्यांनी तत्कालीन परिस्थिती मांडली. पण सर मला असं वाटतं की कुस्ती सगळ्यात मोठ्या पैलवानाची शेवटी असते, त्याच्यामुळे म्हणा का बाहेरून आलोय म्हणून म्हणा, पण तुम्ही मला आता एकदम शेवटी ठेवलंय. आणि त्यातली त्यात इकडे बसलेले ज्या माता आहेत, इकडे बसलेले जे बंधू आहेत, यांचा मंडप फार दाट आहे. तुम्ही खुर्चीवर बसलेला आहात, मी उभा आहे, पातळ मंडपाच्या खाली आहे. आता कूलरचं तोंड सुद्धा तुमच्या बाजूला झालेलं आहे. इकडलं जरी तुम्ही केलं तरी मला काही हरकत नाही. आणि म्हणून मला आता बोलायचंय, परंतु बंधूंनो, ज्या गोष्टीसाठी मी इतक्या लांब 3 तासाचा प्रवास करून आलो, संध्याकाळी माझा कार्यक्रम होता, मी हा कार्यक्रम सुद्धा घेतला नव्हता. मी सतत बोलत आहे सर, माझं नीटचं इन्स्टिट्यूशन एक मोठं, तालुका प्लेसला 7 डॉक्टर 31 इंजिनियर झाले. यावर्षी 50 विद्यार्थ्याला मी दत्तक घेतलं. आणि बोलत असल्यामुळं या घशामध्ये जे स्नायू आहेत ते ताणले गेलेत फार. मग डॉक्टरांनी सांगितलं तुम्हाला थोडा आराम करावा लागेल. परंतु आता हा एप्रिल महिना असा आहे की समाज बांधव हे वर्षातून एकदा जागे होतात आमचे. आणि मग इतके जागे होतात, इतके जागे होतात की असं रक्त जे आहे ते आमचं निळंच बनतं सर. हिमोग्लोबिन रक्त लाल असतं, पण या महिन्यात निळं बनतं. आणि मग मी विचार केला, या महिन्यात जर आपण घरी बसलो, शांत बसलो, तर पुढच्याच वर्षी आपल्याला संधी भेटेल आपल्या समाज बांधवाकडे जायला. आणि म्हणून मी डॉक्टरांनी सल्ला दिलेला असताना सुद्धा बोलत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भानं ताईंनी खूप सुंदर असं काही महत्वपूर्ण गोष्टी सांगितल्या. सरांनी तर तत्कालीन परिस्थिती करू लागले. आणि असं असताना मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काही गोष्टी तुमच्या समोर मांडायच्या आहेत. तुका म्हणे सत्य सांगोत येतील रागे येवती. कारण का राग आला तरी चालेल, तुम्ही मला दुसऱ्यांदा बोलवणार नाही, पण ऐकून तर घेता. ज्या कालखंडामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला त्या कालखंडामध्ये एक प्रचंड मोठी जाती व्यवस्था होती, अस्पृश्यता, स्पृश्यता. आणि अशा कालखंडामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला की जिथं मानवाचा स्पर्श एकमेकाला होता कामा नये याच्यासाठी व्यवस्था काम करत होती. जर मागच्या कालखंडामध्ये पाहिलं, बुद्धाच्या कालखंडामध्ये पाहिलं तर प्राचीन भारतामध्ये बुद्धाच्या कालखंडामध्ये पाहिलं तर हडप्पा आणि मोहनजोदडो अशी विकसित शहरं आपली होती. आणि प्रचंड विकसित शहरामध्ये म्हणजे ज्यावेळेला 1922ला पंजाबमध्ये रेल्वेचं उत्खनन सुरू झालं, इंग्रज सरकार असताना रेल्वेचं उत्खनन सुरू झालं, त्यावेळेला पंजाबमध्ये पक्के विटा सापडल्या, पक्के घरं सापडले जमिनीच्या खाली. आणि मग इंग्रज सरकारनं उत्खनन केल्यानंतर लक्षात आलं की मोहनजोदडो आणि हडप्पा सारखी 100 विकसित शहरं या देशामध्ये सापडली, ज्याच्यामध्ये पक्क्या विटा होत्या, काटकोनात घरं होती आणि रस्ते 100 फूट रुंदीचे रस्ते होते. मला यासाठी तुम्हाला सांगायचंय की डॉक्टर आंबेडकरांच्या पूर्वीचा भारत काय होता, बुद्धाच्या पूर्वीचा भारत काय होता, आपण ज्या भारताला म्हणतो सोने की चिडिया तो भारत काय होता, हे जोपर्यंत समजत नाही आम्हाला काय निर्माण करायचं हे समजणार नाही. म्हणून मला तिथपर्यंत न्यावं लागेल तुम्हाला. आणि जमिनीच्या खाली 4 फूट अशा रुंदीच्या आणि 8 फूट अशा खोलीच्या नाल्या त्या काळात विकसित होत्या. इतकी प्रचंड चांगली शहरं या देशामध्ये होती. नंतर आर्याचं आक्रमण झालं या देशामध्ये आणि आर्यांनी, बाबासाहेब लिहितात होवर the शूद्रामध्ये की आर्य रानटी होते आणि आर्यांनी कशा पद्धतीने या लोकाला गुलाम बनवलं आणि शूद्र नावाचा वर्ण अस्तित्वात आला. गौतम बुद्धांच्या कालखंडामध्ये या देशामध्ये जाती नव्हत्या. तुम्ही जर म्हणलात सम्राट अशोकाची जात कुठली तर कुणालाही माहित नाही. तुम्ही जर म्हणलात तथागत गौतम बुद्धांची जात कुठली तर कुठली माहित नाही, कारण त्यावेळेला वर्ण व्यवस्था होती.
आणि त्या वर्णव्यवस्थेच्या कालखंडामध्ये जिथं लोक यज्ञ संस्कृतीच्या मागे लागलेले होते, यज्ञ कर्मकांड फार मोठ्या प्रमाणात होतं. पाऊस जास्त पडला देवाचा कोप व्हायचा, पाऊस कमी पडला देवाचा कोप व्हायचा, पूर आला देवाचा कोप व्हायचा, दुष्काळ पडला देवाचा कोप व्हायचा, काही झालं तर देवाचा कोप व्हायचा. मग नेमकं करायचं काय कोपापासून वाचायला? तर ते म्हणायचे यज्ञ करावा लागतो. आणि या यज्ञ संस्कृतीमध्ये ज्या तथागत सिद्धार्थ गौतमाला तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की एक छोट्याशा हंसाला बाण मारला होता, तर सिद्धार्थ गौतम बुद्धांचं काळीज फाटलं होतं आणि त्या हंसाला मारलेल्या बाणावर सिद्धार्थ गौतम बुद्धांनी वडिलासोबत फार मोठी गहन चर्चा केली होती. म्हणजे ज्या हंसाला सुद्धा बाण लागला तर सिद्धार्थ गौतम बुद्धाला पावला नाही. आणि अशा वेळेला प्रचंड मोठे जनावर त्या यज्ञामध्ये पाठवले जात होते आणि असं असताना ते जिवंत जनावर मरायचे त्या यज्ञामध्ये गेल्यानंतर, त्या जाळामध्ये गेल्यानंतर हे पाहून गौतम बुद्ध व्याकुळ झाले होते. आणि मग गौतम बुद्धांनी या देशामध्ये तीन गोष्टी काढल्या. मानवाच्या मुक्तीसाठी आपला सर्वस्व त्याग केला. आज आपल्याला जर वेळेचा त्याग करायचं म्हणलं तर बाई आपल्याला वेळ नाहीये. इतके आपण काय म्हणू आता वेळेची काय म्हणता येईल तितकं हे झालं लोक एकनिष्ठ नाही म्हणता येणार शब्द तिथं, की एखाद्या कुठे जायचं बी असलं तर आपण म्हणतो किती वाजता लग्न आहे, डायरेक्ट मला फोन करा. नवरदेव स्टेजवर आला की मला फोन करा. म्हणजे 12:30चं लग्नाची पत्रिकेत असलं तरी आपण जात नाही. कार्यक्रम किती वाजता हे सुद्धा विचारतो आपण लोकाला. एखादा माणूस मेलेला असला तरी आपण म्हणतो डेड बॉडी ना स्मशानभूमीकडे निघाली की मला सांगा, मी लगेच निघतो. असं वेळेचा त्याग करता येत नाही. आपल्या उभ्या आयुष्याचा त्याग सिद्धार्थ गौतम बुद्धांनी केला. राज्य दरबार सोडला. तुम्ही कल्पना करा, सिद्धार्थ गौतम बुद्धांच्या वडिलांनी असा काही ऐशोआराम त्यांच्यासाठी नियोजित केला होता की त्यांना कुठली गोष्ट माहित नव्हती. अगदी पाय दगडावर पडेल ही सुद्धा गोष्ट माहित नव्हती सिद्धार्थ गौतम बुद्धाला. आणि हे गौतम बुद्धाला त्याग करावा लागला. गौतम बुद्ध त्याग करून मानवाच्या दुःखाचं कल्याण कशामध्ये, दुःखाचं निवारण कशामध्ये हे शोधण्यासाठी बाहेर पडले. आणि तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांनी आपली काही थिअरी मांडली, आपल्या काही संकल्पना मांडल्या. त्या संकल्पना तीन पद्धतीच्या मांडल्या. नंबर 1, पंचशील मांडलं सिद्धार्थ गौतम बुद्धांनी. आणि या पंचशीलाच्या माध्यमातून माणसाचं वैयक्तिक दुःख काय, सिद्धार्थ गौतम बुद्ध म्हणले जो जो पंचशील पाळेल त्याचं दुःखाचं निवारण होऊन जाईल. कोणतं पद कुठलाही माणूस, आता मी जसं सांगतो तुम्हाला पहा, आपण आता वंदना घेतली असेल, पानाती पाता वीरमणी घेतली, आपण सगळं घेतलं. बुद्ध म्हणले हे जे पंचशील आहे, मी प्राणी मात्राची हत्या करणार नाही, मी व्यभिचार करणार नाही, मी खोटे बोलणार नाही, मी चोरी करणार नाही आणि मी सुरा म्हणजे दारू पिणार नाही. हे कुणीही जरी पालन केलं तर बुद्ध म्हणले अखंड मानव जातीचा कुणाचाही उद्धार होऊन जाईल, कुठल्याही व्यक्तीचा उद्धार होऊन जाईल.
त्यानंतर बुद्धांनी अष्टांगिक मार्ग सांगितला, सामूहिक दुःखावर अष्टांगिक मार्ग सांगितला की बुद्ध म्हणले जर सगळ्यामध्ये दुःख होत असेल, सामूहिक प्रकारचं दुःख होत असेल, एखाद्या समूहावर दुःख होत असेल तर अष्टांगिक मार्ग सांगितला किंवा चांगलं पाहिलं पाहिजे, सम्यक दृष्टी असली पाहिजे माणसाला, माणसानं काय पाहावं काय नाही पाहावं, माणसाला चांगलं बोलता आलं पाहिजे एकमेकासोबत, माणसानं चांगलं बोलावं याच्यासाठी सम्यक वाणी सांगितली तथागत गौतम बुद्धांनी. आणि नैसर्गिक दुःख जे होतात, भूकंप, पूर, ज्वालामुखी, याच्यासाठी 10 पारमिता सांगितल्या तथागतांनी. मी यासाठी तुम्हाला सांगतोय की आपण त्यांचे वंशज आहेत ज्या देशामध्ये आपले पूर्वज राजा होते, ज्या देशामध्ये आपले पूर्वजांनी इतिहास निर्माण केला, ज्या देशामध्ये असं म्हणलं जायचं की भारत हा सोन्याचा देश आहे आणि इथं जर काही जाळलं तर सोन्याचा धूर निघतो, त्या सम्राट अशोकाचे सिद्धार्थ गौतम बुद्धांचे वंशज. नंतर या देशामध्ये आर्य आर्य आणि आर्यांनी गुलाम बनवायला सुरुवात केली. वर्णव्यवस्थेच्या नंतर जाती व्यवस्था आणली, माणसाला जाती जातीमध्ये गुलाम करायला सुरुवात केली. <coughs> महात्मा ज्योतिराव फुलेंना याचं गमक झालं आणि महात्मा ज्योतिराव फुलेंनी 2000 आडनाव अशी काढली मानववंशशास्त्राच्या आधारावर की म्हणले हे 2000 आडनावं कुठल्याही जातीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पाहायला भेटतील. तुमच्या इकडे सुद्धा तुम्ही आता बोलताना म्हणलात गायकवाड, हे गायकवाड आडनाव पहा ना कुठल्या जातीमध्ये नाहीये, कुठल्या पण जातीमध्ये हे गायकवाड आडनाव आहे. म्हणजे 18 पगड जातीमध्ये हे नाव आडनाव कॉमन असल्यामुळं महात्मा ज्योतिराव फुले म्हणले यांचा वंश एक आहे, एका वंशाचे एका रक्ताचे लोक आहेत, परंतु यांना शत्रूने विभागलंय. आणि अशा कालखंडामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला की जिथं जातीयता फार घट्ट होती. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वडील सुभेदार असल्यामुळे शाळेत शिकायला जायला लागले. शिकायला जायला लागले तर अशी परिस्थिती निर्माण व्हायची की वडिला भीमरावांना वर्गाच्या बाहेर बसावं लागायचं. मास्तर जे भीमरावाची पाटी कधी बघायची नाही, उत्तर द्यायचा अधिकार भीमरावाला ठेवला नाही. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वर्गाच्या बाहेर बसणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फळा ज्यांना कधी फळ्यापर्यंत स्पर्श होऊ दिला नाही, कधी त्यांची नोटबुक चेक केली नाही, कधी त्यांची पाटी पाहिली नाही, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्ञानाच्या जीवावर एवढी मोठी कमाई केली की आज भारतातले 23 विद्यापीठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने, भारतातले 23 विद्यापीठ आणि भारताबाहेरच्या 4 विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. आता थोडं सांगतो, सर एका संस्थेचे पदाधिकारी आहेत, त्यांनी संस्था काढली असेल तर त्या ठिकाणी जर पुतळा ते कुणाचा बसवतील तर जे एक तर संस्था ज्यांच्या नावाने त्यांचा बसवतील, संस्थेच्या अध्यक्षता बसवतील, अध्यक्षाच्या कुणाचा तरी वडिलाचा म्हणा कुणाचा तरी म्हणा की त्यांनी प्रेरणा दिली त्यांचा बसवतील. एखाद्या विद्यार्थ्याचा पुतळा आहे का एखाद्या शाळेमध्ये?
विद्यार्थ्याचा नाही एखाद्या कितीही गुणवान विद्यार्थी झाला तर आपण येणार, एखादा हार घालणार आणि त्याचं कौतुक करणार. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी विद्यार्जन केलं विदेशातल्या विद्यापीठामध्ये, इतकं केलं इतकं केलं की ते विद्यापीठ म्हणलं की आम्हाला गर्व आहे की आमच्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा विद्यार्थी शिकला आणि म्हणून ज्या विद्यार्थ्याने या देशामध्ये समता निर्माण केली, जगामध्ये क्रांती केली, म्हणून त्यांच्या सन्मानात आम्ही विद्यापीठामध्ये त्यांचा पुतळा बसवलाय. साधी गोष्ट नाहीये, साधी गोष्ट आहे का बाबासाहेबांची क्रांती? आणि करत असताना बाबासाहेब ज्यावेळेला 10वी पास झाले, अस्पृश्य जातीतला पहिला व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भीमराव रामजी आंबेडकर 10वी पास झाले. गुरुचं जे आता इथं जेवढे मंचावर आहेत ते सगळे गुरु आहेत कुणाचे ना कुणाचे. आयुष्याला गुरु फार मोठी कलाटणी देतो. संत म्हणतात गुरुविन जगात काय, गुरुशिवाय जगात काय, प्रत्येकाला गुरुची गरज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेला 10वी पास झाले, 10वी पास झाल्यानंतर अस्पृश्य समाजाची जी स्थिती होती ती फार भयावह होती आणि मग शिक्षणासाठी पैशाची गरज होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुंबईमध्ये सत्कार ठेवला केळुसकर गुरुजींनी. आता केळुसकर गुरुजी कोण? मराठा समाजाचे फार मोठे विद्वान व्यक्ती. आणि केळुसकर गुरुजींनी डॉक्टर भीमरावांना बोलवलं सत्कारला मुंबईमध्ये. असेच तुमच्यासारखे लोक पुढे बसलेले होते आणि सत्कार करत असताना मी का त्या लेकरांचा सत्कार करायला लावला, दोन लेकरांचा? कारण त्या लेकरांनी जर डान्स केला असता जर आपण त्याला प्रोत्साहन दिलं असतं तर पुढच्या वेळेला ते चांगला डान्स केला असता आणखी त्यांनी. पण ज्या दोनच लेकरांनी, इथं कमी लेकर आहेत का? कमी लेकर होते का इथं? त्या तितक्या लेकरापैकी दोन लेकरांनी येऊन भाषण केलं. ज्या वेळेला त्यांचा सत्कार झाला त्यावेळेला परत दुसऱ्या जयंतीला त्यांचा असा म्हणजे काही जे आत्मविश्वास आहे फार वाढायला लागेल की माझा गेल्या वेळेस सत्कार झाला होता, आता ह्या वेळेला मी जास्त मोठं भाषण करणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्टेजवर सत्कार करत असताना केळुसकर गुरुजींनी स्वतःच्या हँडरायटिंग मध्ये लिहिलेलं तथागत गौतम बुद्धांचं बुद्ध चरित्र भेट दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात बुद्ध अँड his धम्मामध्ये की मी बुद्धाकडे का वळालो, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील कबीरपंथी होते. मी मगाशी सांगितलं तुम्हाला, वाराणसीच्या कबीरचा एवढा मोठा प्रभाव या देशामध्ये होता की कबीरांचे जे काही फॉलोअर्स होते ते अलग अलग राज्यामध्ये होते. खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील कबीरपंथी होते, रामजी बाबा. रात्री ते कंदील घेऊन बसायचे, एक वीणा घेऊन बसायचे आणि ते वट्ट्यावर बसायचे आणि सगळे गावातले लोक त्यांचे ते दोहे ऐकत बसायचे. इतका मोठा कबीरांचा प्रभाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरात होता. मात्र ज्यावेळेला बुद्धाचं चरित्र बाबासाहेबांना केळुसकर गुरुजींनी दिलं आणि बाबासाहेबांनी ते उन्हाळ्यामध्ये वाचलं, बाबासाहेबांचं व्हिजन वेगळं तयार झालं. केळुसकर गुरुजींनी बाबासाहेबाला विचारलं की बाबा भीमराव पुढे काय करायचे? भीमरावांनी सांगितलं मला शिकायचंय, परंतु आर्थिक परिस्थिती अशी अशी. केळुसकर गुरुजींनी गुरु काय करू शकतो आयुष्यात, म्हणजे मला पिढ्या घडवता आल्या असतात. ज्या वेळेला केळुसकर गुरुजीच्या लक्षात आलं की भीमराव फार तल्लख विद्यार्थी आहेत, हुशार विद्यार्थी आहेत, मात्र आर्थिक अडचणीमध्ये जर भीमराव अडकले तर समस्या निर्माण होईल. केळुसकर गुरुजींनी बाबासाहेब आंबेडकरांना मुंबईवरून गुजरातला घेऊन गेले, सयाजी नरेश, बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड महाराजाकडे. बऱ्याच लोकांना हे माहित नाही. केळुसकर गुरुजी घेऊन गेले. गेल्यानंतर बडोद्याला गेल्यानंतर सयाजी महाराजांच्या दरबारात गेले, परंतु त्या दिवशी सयाजी महाराज त्या दरबारात उपस्थित नव्हते. त्यांना मुक्काम करावा लागला. मग दरबारातच त्यांनी मुक्काम केला भीमरावांनी. एक गुरु घेऊन गेला शिष्याला, कशासाठी? बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड महाराजांना भेटवण्यासाठी, उच्च शिक्षणासाठी. आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड महाराजांना सांगितलं की अस्पृश्य समाजातला भीमराव फार हुशार आहे आणि अस्पृश्यामध्ये पहिला आणि मॅट्रिकमध्ये मुंबई इलाक्यामध्ये पहिला आला, याच्या शिक्षणाचं काहीतरी केलं पाहिजे. सयाजीराव गायकवाड हे फार शिक्षणप्रेमी व्यक्ती होते, शाहू महाराज शिक्षणप्रेमी व्यक्ती होते. हे दोघंही विदेशात शिकलेले होते, त्यांना शिक्षणाची क्रांती माहीत होती. आणि सयाजीराव गायकवाड महाराज म्हणाले, ठीक आहे, आपण भीमरावांना स्कॉलरशिप देऊ आणि भीमरावांना स्कॉलरशिप देऊ, पण जामीनदार घेऊन या कुणीतरी, की भीमरावांनी ती स्कॉलरशिप फेडली नाही तर काय करायचं, जामीनदार घेऊन या. केळुसकर गुरुजी म्हणले, कशाला, मीच जामीनदार राहतो. सर, आज आपला चुलत भाऊ जामीनदार राहीना आपल्या प्रॉपर्टीला. लोन घ्यायचं म्हणलं तर चुलत भाऊ म्हणते, नाही नाही नाही, मला नाही जमत भाऊ. केळुसकर गुरुजी एका शिष्यासाठी आपल्या केळुसकर गुरुजी जामीनदार राहिले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबईला 11वी 12वीला ऍडमिशन घेतलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 12वीमध्ये परीक्षा पास झाल्यानंतर परत केळुसकर गुरुजी भीमरावाला घेऊन बडोदा नरेश सयाजीराव गायकवाडाकडे गेले आणि परत सांगितलं की तुमची पहिली स्कॉलरशिप थकीत आहे, परंतु आणखी भीमरावाला शिकायचं. आणि पहिले लोन 25 रुपये दिलेलं असताना सुद्धा BA साठी परत सयाजी महाराज गायकवाड यांनी पैसे दिले. ज्या वेळेला MA होऊन बाबासाहेब कोलंबिया युनिव्हर्सिटीतून भारतात आले 1915ला, त्यावेळेला शाहू महाराजांना कोल्हापूर संस्थानामध्ये कळलं की अस्पृश्य समाजाचा फार कोणतरी मोठा एक विद्वान होऊन विदेशातून शिकून आलाय आणि त्याची भेट आपण घेतली पाहिजे. मग शाहू महाराजांनी भेट घ्यायचं ठरवलं. आता शाहू महाराजांच्या संदर्भानं.